नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचनमधील काही उपयुक्त अशा किचन टिप्स पाहणार आहोत. पहिली टिप्स आहे, आपण चहा बनवताना त्यामध्ये दूध टाकल्यानंतर चहाला उकळी येऊन तो चहा ओतू जातो, म्हणून त्यामध्ये चहा गाळणी ठेवून द्यावी, त्यामुळे चहा किती उकळला तरीसुद्धा चहा ओतू जाणार नाही. दोन, दूध तापायला ठेवून कुठेही जाऊ नये. दूध तापायला ठेवून जर कुठे जाण्याची गरज पडली तर दुधाच्या भांड्यात स्टीलचा चमचा ठेवावा. चमच्याद्वारे दुधातील वाफेला बाहेर पडायला मार्ग मिळतो व साईखाली वाफ अडकत नाही, त्यामुळे दूधसुद्धा आपलं ओतू जात नाही. आपली पुढची टिप्स आहे तीन, एक गावरान अंड आणि मुलतान माती हे दोन्ही एकत्र मिसळून घेतलं आणि त्याची पेस्ट केली, ती अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवली तर चे नंतर अर्ध्या तासाने चेहरा धुतल्यानंतर काही दिवसामध्ये सुरकुत्या नाहीशा होतात. चार, काळ्या मनुक्यामध्ये भरपूर लोह असते, ते खाल्ल्याने केस गळती थांबते आणि आतडेसुद्धा शुद्ध होते. पाच, नारळाच्या तेलाची नखांवर मालिश केल्याने दृष्टी सुधारते. सहा, रात्री जास्त भात खाऊ नये, त्यामुळे पोटात जडपणा येतो आणि झोपसुद्धा येत नाही. सात, सतत डोके दुखत असेल तर गरम पाण्यामध्ये लिंबू मिक्स करून पिल्याने आराम मिळतो. आठ, कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना पेपरमध्ये गुंडाळून मगच फ्रीजमध्ये ठेवाव्यात, त्या जास्त काळ हिरव्यागार राहतात. आठ, कारले बनवताना छोटा गुळाचा खडा पण वापरा, तसेच उकडताना लिंबू देखील पिळा, त्यामुळे कारले आंबट, तिखट, गोड चवीला अतिशय छान होते. नऊ, उडदाच्या पापडाच्या डब्यात मेथीच्या बिया टाका, त्यामुळे पापड खराब होत नाही किंवा कीडही लागत नाही. आपली पुढची टिप्स आहे, दुधी भोपळ्याची भाजी बनवताना सर्वप्रथम ग्रेव्ही न करता तेलामध्ये चिरलेला भोपळा नीट व्यवस्थित पाच मिनिटे झाकण ठेवून परतून घ्या. नंतर बनवलेली हिरवी हिरव्या मिरची आणि शेंगदाण्याची ग्रेव्ही त्यामध्ये मिक्स करून भोपळ्याची भाजी अतिशय चविष्ट होते. अकरा, गूळ पोळी बनवण्यासाठी गूळ फोडून किंवा कापून घेण्यापेक्षा कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून हवा तेवढा गूळ टाकून कुकरमध्ये घालून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्या. गूळ अगदी मऊ लोण्यासारखा बनेल आणि गुळपोळीचे सारणसुद्धा सर्व बाजूने पसरेल आणि आपली गुळपोळी फुटणार देखील नाही.
तेरा, मोठ्या तेलाच्या डब्यातून तेल ओतताना सांडतं, त्यासाठी डब्याच्या वरच्या बाजूने आतून एक छोटासा होल पाडा. त्यामुळे तेल ओतताना त्यातील हवा बाहेर पडण्यासाठी मदत होईल आणि तेल एकसारखे पडेल. चौदा, बटाटे जर जास्त प्रमाणात शिजले असतील तर ते दहा ते पंधरा मिनटं फ्रीझरमध्ये ठेवा, बटाटे कडक होतील. पंधरा, जिऱ्यामुळे शरीरातील शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. जिऱ्याची पूड करून एका बाटलीमध्ये ठेवावी. अर्धा चमचा जिरेपूड दिवसातून दोन वेळा पाण्यासोबत घेतल्याने डायबिटीजच्या रुग्णांना खूप फायदा होतो. जर तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमध्ये kitchen tips आवडल्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्सद्वारे तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्याच अशा नवीन व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.